नाही तर आम्ही पंढरपूरला गेलो की गरुड खांबाजवळ आधी जागा बघून घेतो. स्तुती, नमस्कार, हा एक राहिला. हार, हार. काय हो महाराज, क्या हुआ? आपको लाला भये.
दशरथ पुत्र जन्म सुनिकाला, मानव ब्रह्मानंद
समाना,
मानव ब्रह्मानंद समाना.
परमानंद मुरी मन राजा, गाई बुलाए बजावहु बाजा.
ताली ताली बजाओ बाजा. और जब बाजे बजाने को लगा, एकदम भर दुपारी अयोध्येत वाद्य वाजायला सुरुवात झाली. एक दुसरीच्या दारात जाऊन विचारू लागली.
बाई कशाचा नवटा पुत्र झाला दशरथा. बाई पुत्र झाला दशरथा.
बाई कशाच्या झाला दशरथा. बाई कशाच्या नवबला पुत्र झाला दशरथा.
चला चला तेथे जाऊ.
चला चला तेथे जाऊ.
कौशल्याचे बाळ पाहू.
कौशल्याचे बाळ पाहू.
चला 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 तेथे जाऊ. कौशल्याचे बाळ पाहू. चला चला ते.
साहो, दोन पार्ट्या झाल्या अयोध्येतल्या. पार्ट्या सांगतो दोन, एक पुरुषाची आणि एक महिलाची. जेवढे पुरुष होते ते दशरथजीकडे, जेवढ्या महिला कौशल्येकडे. पण राजा दशरथाने एक हुशारी केली. आदल्या दिवशीच दाढी काळी केली होती. लोक काय म्हणतील, दाढी पांढरी आणि लेकरं चार. चमत्कार सा हो गया यारो, हो गई बात निराली. रात रात में दशरथ जी की दाढ़ी हो गई काली. दशरथ जी के अंगना में बज रही आज बधाई. इकडे पुरुष आणि माय कौशल्येकडे सगळ्या महिला, आणि सगळ्या महिला कौशल्या माईला म्हणू लागल्या, अं?
जुग जुग जीवे रे कौशल्या माई तेरो ललना.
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 तेरो ललना रे मैया तेरो ललना.
तेरो ललना रे मैया तेरो ललना.
जुग जीवे रे कौशल्या माई तेरो ललना.
जुग जुग जीवे रे कौशल्या माई तेरो ललना.
तेरो छोटो सो
कुलभूषणा दशरथ नंदना, निजरे निजा श्रीरामा, भक्ताच्या विश्रामा, बाळा जो जो रे, जो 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 रे कुलभूषणा दशरथ नंदना, निजरे निजाता श्रीरामा, भक्ताच्या विश्रामा बाळा जो जो रे.
पाळणा
बांधिला रावणी भक्ती प्रेम कल्लोळी, आत निजविला वनमाळी, जो सकळा प्रतिपाळी बाळा जो जो रे. जो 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 रे कुलभूषणा, दशरथानंदना, निजरे निजाता श्रीरामा, भक्ताच्या विश्रामा बाळा जो जो रे. अवघी कौसल्या भाग्याची, राणी दशरथाची, माते मिळाली संताची, करती संगीताची बाळा जो जो रे. जो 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 रे कुलभूषणा, दशरथानंदना, निजरे निजाता श्रीरामा, भक्ताच्या विश्रामा बाळा जो जो रे. बाळ राहिला पाळणी, विरविती थापटुनी, कौसल्या त्रासली पाहुणी, हासे राम म्हणी बाळा जो जो रे. जो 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 रे कुलभूषणा, दशरथानंदना, निजरे निजाता श्रीरामा, भक्ताच्या विश्रामा बाळा जो जो रे. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. झोपला राम आता, बसा कौसल्या.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
त्रिभुवन मोहिनी पाहता तुझ ऐसे नाही, प्यारी श्रमले परंतु न बलवे काही. काही विवादता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस,
लागे पावस प्रवाही. जय देव जय देवी.
महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी,
सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा,
क्लेशापासून सोडे तोडे भवपाशा, अंबे तुझ वाचून पुरवी आशा, झाला पद पंकज लेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. ओम जय
जानकी नाथा, रघुजय श्री रघुनाथा, दो कर जोरे विनवौ, दो कर जोरे विनवौ, प्रभु मेरी सुन बाता.
ओम जय जय जानकी नाथा.
84 प्रभु बंध छुड़ाओ,
मेटो यम त्रासा, प्रभु मेटो यम त्रासा. निस दिन प्रभु मोहि राखो, निस दिन प्रभु मोहि राखो,
अपने संग साथा.
ओम ओम जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चारों भैया, प्रभु संग चारों भैया. जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत, शोभा अति दैया. ओम जय जानकी नाथा. हनुमत नाद बजावत नेवर निमगाता, प्रभु नेवर निमगाता. सुवर्ण बाल आरती कर, सुवर्ण बाल आरती कर कौशल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष विराजत, शोभा अति भारी, प्रभु शोभा अति भारी. मनि राम दर्शन की, मनि राम दर्शन की, पल पल बलिहारी. ओम जय जानकी नाथा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला मुकुटालकाये कपालमाला चन्द्रशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हात वर करायचे. गोपाल भगवान उमापती पवन हनुमान की. बोलो रे भाई योगेश्वरी माता की जय.
सब संतन की जय.
जा आता. उद्या 7ला या बरोबर.